तास एकनाथ शिंदेचं भाषण होत एकनाथ शिंदे म्हणाले की उद्धव ठाकरे की मरणे वाले मार महेर भोईफाय असं कोण म्हणतात एकनाथ शिंदे म्हणतात महेर भोईफ त्या मार विधानसभा निवडणुकीत ऑलरेडी त्यांचा मुलगा जनतेला पाहिजे बघा एकनाथ शिंदे यांच्या तोंडी जी भाषा आहे ना ही अघोरी विद्या करणाऱ्यांची भाषा मारण मुर्दा बर का हत्या हे आयुष्यभर आता तुम्ही ते काले फोटो पाहिले असतील हे अघोरी लोक आहे ज्याने आयुष्यभर तुम्हाला पोसल राजकीय दृष्ट्या सगळ्यात बाबतीत त्यांच्याविषयी आपण ही भाषा वापरतोय म्हणजे तुम्ही किती निर्घृण आहात नीच हा शब्द वापरणं संसदीय नाही असं आपल्याला वाटेल पण या लोकांना हा शब्द योग्य सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे मिस्टर शिंदे आपण ज्या लाचारीचं जिण जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बुट चाटेगिरी करताय यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला तुम्ही मेलेलेच आहात ना आणि तुमच्या तोंडी ही भाषा आहे तुमची जी आता नवीन संस्कृती तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन स्वीकारलेली आहे त्याला एक शोभणारी भाषा कोण आहे आणि कोण जिवंत आहे ते येणारा काय लोकसभेत तुम्ही मेला होता विधानसभेत ईव्हीएमच्या ऑक्सिजनवर तुम्ही जिवंत झालात था। आणि भविष्यामध्ये तुम्हाला कळेल या राज्याची जनता कोणाला मारते आणि कोणाला जिवंत ठेवते पण तुमचे शब्द हे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी त्याची नोंद आम्ही केली आहे कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि याच त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाती करण्यासाठी अरे बाबा तुम्ही जेवढे उतावीळ झाला होता भारतीय जनता पक्षात घुसायला तुमचं तुम्ही बघा ना आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी हा आमचा प्रश्न आहे तुम्ही कोण आहात ही तुम्ही वेगाने शादी मी अब्दुल्ला खान असतो या ठाण्याचा समजा काय अब्दुल्ला राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत दोघे ठरवतील काय करायचं ते महाराष्ट्राची जनता ठरवेल तुम्हाला अंगाचा एवढा तिळपापड का झालाय काय तुमच्या अगोरी विद्या कामाला येत नाहीये तुमची शिंग फुरलेली तुम्हाला साथ देत नाहीये तुमचे कापलेले रेडे गुवाहाटीमध्ये हा तुम्हाला यश प्राप्त करू नाही भविष्यात आमचं आम्ही बघू रे बाबा तू बघ तुम्ही फडणुसाने काय अवस्था केली आहे पाय पुषण गेलाय तुमचं कोतेर गेलाय आणि मातेलं होईल तुमचं मला माहिती आहे तुमची काय अवस्था आहे ती रात्री झोप लागत नाही या लोका तळमळत असतात सर्व ते बदलते राहायचे चिंतेमुळे आमचं काय होईल पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची भाषणा राज ठाकरेंना साथ या सकारात्मक प्रतिसाद की शिवसेने आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते सदा उद्धव ठाकरे साहेबांनी हा विषय वारंवार घेतला राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युती संदर्भात किंवा एकत्र जाण्यासंदर्भात महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या भक्कम एकजुटी संदर्भात शिवसेनेची भूमिका शेवटच्या क्षणापर्यंत सकारात्मक राहील शेवटच्या मिनिटापर्यंत आणि आम्हाला खात्री आहे की मराठी माणसाची भक्कम एकजूट या देशामध्ये एक नवी ऊर्जा आणि ताकद निर्माण करेल महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले आणि मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले हे आम्ही होऊ देणार नाही ठाकरे ब्रँड हा या देशातला अत्यंत सुप्रीम ब्रँड आहे एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील अमित शाह असतील कोणालाही या ब्रँडला डॅमेज करता येणार नाही शरद येतील ना, ना, ये ना सगळे सगळे येतील आम्ही सगळे मराठी स्वाभिमानी पक्ष एकत्र येतोय म्हणून तर काल त्या डोम मधल्या डोमकावल्यांचा फटफटाट आणि तळतळाट सुरू होता ना बाकी काय मराठी माणसं एकत्र येत आहेत जे अमित शाह आणि मोदींना आणि फडणवीसांना नको आहे त्याच्यामुळेच तर मेंढ्यांचा तळतळाट काल जळजळाट काल तिळपापड सुरू होता अरे बाबा एक परत सांगतो आमचा आम्ही बघू तुम्हाला तुमच्या पक्षाला जर तुम चाटायला गुट कमी पडले असतील तर आम्ही पाठवू अस राज ठाकरे उद्धव ठाकरे या प्रकरणात उद्धव ठाकरे सतत सकारात्मक भूमिका मांडता आहे युती संदर्भात राज ठाकरे जो मनसे सकारात्मक प्रतिसाद दिसत नाही असं तुम्हाला कुठे असं तुम्हाला कोणी सांगितलं सकारात्मक प्रतिसाद नाही तो एकतर्फे प्रेम आहे का हा आता मोगली आजम सिनेमा नाही ना तो अनारकली नाहीये प्रत्येक जन आप काळजीपूर्वक टाकतो या राजकीय घडामोडी आहेत त्याच्यामध्ये मुंबईचं आणि महाराष्ट्राचं भविष्य पडायला लागलेलं आहे मराठी माणसाच्या अस्मितेचा एक दुटीचा प्रश्न आहे त्याच्यामुळे उद्धव जे असतील किंवा राज ठाकरे जी असतील व्यवस्थित सगळे समंजसपणाने काम करतो फडणवीस यांच्या शिवसेना युतीपूर्वच्या बंदापत्रीनामध्ये फडणवीसांना विचारा ना काय फरक पडेल ते त्यांना विचारा फडणवीस किंवा भाजपची जी तडफड सुरू आहे दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून ती का ती का चंद्रकांत पाटील किंवा देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत राज ठाकरे यांची मदत घेतलेली आहे त्यांच्या राजकारणासाठी ती काही त्यांची ताकद नाही म्हणून घेतली का एकदा स्पष्ट करावं बोलिए एक नाथ शिंदे क्या आवाज उठा सकते उनका आवाद? उनका आवाद है उनका क्या आवाज उनका आवाज क्या है मुझे बताइए इतना शिंदे का आवाज़ क्या है इतना शिंदे अमित शाह के प्रॉक्सी है उनका जो आवाज़ है वो अमित शाह का आवाज है उनके पार्टी के मुखिया अमित शाह है जो अमित शाह को चाहिए वो वो बात करेंगे में इस्तेमाल हो क्या कौन मरा है कौन जिंदा है क्या आपने तय कर आप इस लाचारी का जीना बीजेपी के साथ जी रहे हो ये तो मरने से भी ज्यादा हम स्वाभिमान से जीने वाले लोग हमेशा जिंदा रहे थे महाराष्ट्र के, के लिए देश के लिए मरा मराठी मानुष के लिए हिंदुत्व के लिए हमारा संघर्ष है और जो संघर्ष करता है वो तो कभी मरता नहीं उद्धव ठाकरे इस बार राजे उच्चा है उतावले तो आपको क्या तकलीफ है क्या एक भाई भाई से हाथ मिलाता है तो आपको कोई जलन हो रही है ये जलन आपकी नहीं है ये जलन अमित शाह और मोदी जी का फरण की है क्योंकि आप उनके तोते हो प्रॉक्सी हो अगर दो भाई हाथ एक दूसरे के साथ हाथ मिलाते हो तो आपको क्या तकलीफ है बेटा क्या है आप क्या चाहते हैं कि घर टूट तुट, घर टूटे रहे भाई भाई अलग रहे यही आपकी राजनीति राज राज है ये अमित शाह जी की राजनीति है ये मोदी जी की राजनीति है ये फडणवीस की राजनीति है लेकिन इस बार फिल्मी डायलॉग पर भी ज्यादा बिगड़ी है एक तरफ जो मात्र कह रहे हैं कि तो जगह एक साथ कह रहे कि को क्या मतलब हुआ तो मार विधानसभा राजनीति में कोई मरता नहीं राजनीति में किसी को मारा भी नहीं जा और कोई मरता भी नहीं राजनीति में और खास करके डेमोक्रेसी में बहुमत बहुत चंचल चीज होती है आज आपके पास है कल हमारे पास होगा ये गेंदा और मुर्दा की राजनीति है ना ये बीजेपी की राजनीति मिस्टर शिंदे जो है अब बीजेपी के खेमे में है तो उनका संस्कार है मरने मारने की, की बात करते एक बार फिर से उद्धव ठाकरे ने जब अपने भाषण में राज ठाकुर के बाद प्रस्ताव दिया है भारत के मन में है जो शिक्षेविकों के मन तो में है वही होगा वही होगा उद्धव जी ने कहा है वही होगा जो है मैंने कहा कि इस देश का देश के राजनीति में ठाकरे ब्रांड ये एक सुप्रीम ब्रांड उसके ऊपर किसी चीज का इम्पैक्ट नहीं होता कोशिश बहुत की है ये लोगों ने बीजेपी के ठाकरे ठाकरे महाराष्ट्र